नमस्कार बंधू भगिनींनो सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्व श्रद्धाळ भक्तांचे ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत बंधू भगिनींनो सर्वप्रथम माझे लाखो सबस्क्रायबर माझे हजारो शिष्य व लाखो दर्शक या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सध्या दीपावलीची धावपळ चालू आहे आणि मला देखील कामाच्या व्यापातून तुम्हाला मार्गदर्शन करणारी काही व्हिडिओ देत आली नाहीत तर आज जो विषय घेऊन आलो आहे मी की आपलं जे लक्ष्मीपूजन आहे मंगळवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे आपलं लक्ष्मीपूजन आहे याविषयी एक खूप छान अशी एक साधना घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे खरं पाहिलं तर लक्ष्मीपूजन कसं करायचं याची व्हिडिओ देखील उपलब्ध आहेत गेल्या वर्षी मी याचं मार्गदर्शन देखील केलेलं आहे किंवा पारंपरिक पद्धतीनं वर्षानुवर्षे आपण जे लक्ष्मीपूजन करतो यामध्ये तुम्हाला माहीत आहे लक्ष्मीपूजन कसं करायचं परंतु सर्वात एक महत्त्वाची गोष्ट अशी की लक्ष्मीपूजना दिवशी हवन करायचे असते आणि हे हवन अत्यंत शक्तिशाली व महत्त्वाचे असते साक्षात अष्टलक्ष्मींना आव्हान करणारे बोलवणारे मान देणारे असे हे हवन असते हे हवन केल्यामुळं आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते आणि खऱ्या अर्थानं लक्ष्मीपूजनाचा विधी केल्यासारखं होत असतो तरी आपण सर्वांनी हे शक्तिशाली हवन घरी करायचं आहे अनेक लोक म्हणतील की आमच्या इथं जागेची व्यवस्था नाही तरी देखील छोट्या स्वरूपात देखील आपण हवन करू शकता हवन कशाचे करायचे आहे त्याचे मंत्र काय कसं करायचं आहे मी सर्व समजून सांगणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत <coughs> पहा बंधू भगिनी नो हवनामध्ये वड पिंपळ आंबा चंदन उंबर याची वाळकी लाकडे वापरायची समजा तुम्हाला ही सर्व लाकडे नाही मिळाले तरी देखील एक दोन तीन ज्या पण वृक्षांची वाळकी लाकडे तुम्हाला उपलब्ध होतील ती या हवनामध्ये वापरायची आहेत आणि जरी ही लाकडे नाहीच मिळाली तरी देखील देशी गायीच्या गोवऱ्या आपण बिनधास्तपणे वापरू शकता किंवा अगदीच तुम्हाला हे कुठंच उपलब्ध नाही झालं तरी देखील पूजा साहित्याच्या दुकानामध्ये हे मिळत असतं तर हा एक विषय त्यानंतर तूप देशी गायचं तूप मिळालं तर उत्तमच नाही तर बाजारामध्ये जे पण तुम्हाला तूप उपलब्ध होईल ते घ्यायचं आहे भीमसेनी कापूर <coughs> आता आहुत्या कशाच्या द्यायच्या हे मी आता तुम्हाला सांगतो आहे आहुत्यामध्ये काळे तीळ जवस पिवळी मोहरी तांदूळ चुरमा चुरमा म्हणजे लक्ष्मीपूजनाला आपण ज्या भाताच्या लाह्या आणत असतो त्या लाह्या मनुके आता हे काळे मनुके नाही घ्यायचे जे पिवळे मनुके आपल्याकडे मिळतात ते पिवळे मनुके गुळाचा चुरा लवंग तमालपत्र ज्याला आपण तेच पत्र म्हणतो मसाल्यामध्ये जे पान मसाली पान वापरतो आपण सुकलेलं झाडाचं जा पानं असतं ना असं सुक्या खोबऱ्याचा चुरा <coughs> आता हे जे साहित्य दिलेलं आहे सर्वप्रथम काय करायचं आहे तुमच्याकडं जेही साहित्य उपलब्ध असेल त्यानं अगदी एखादी लोखंडी कढई असेल होमाचं पात्र असेल किंवा तुम्ही विटाचं होम करू शकता अगदी काहीच नाही मिळालं तरी लोखंडी एखादं घमेले असेल त्यामध्ये देखील तुम्ही हे करू शकता या सर्व वाळक्या लाकडे त्या होमामध्ये ठेवायचे आहेत टाकल्यानंतर भीमसेनी कापूर ठेवायचं आहे आणि त्यावरती तूप टाकून हा होम पेटवायचा आहे होम पेटत असताना डायरेक्ट काडी लावायची नसते त्यामुळं कापूर पेटवूनच हा होम पेटवावा होम पेटवून झाल्यानंतर यामध्ये दे आहुत्या देत असताना जे तुम्ही आता मिश्रण तयार केलं ना काळे तिळ वगैरे ते या बोटामध्ये पकडायचं असते या बोटामध्ये इथंच पकडायचं आणि मंत्र म्हणून स्वाहा अशी आहुती द्यायची असते तर आता मंत्र कोणता म्हणायचा आहे हा मंत्र आहे ओम श्री ह्री श्री कमले कमला लय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्री ओम महालक्ष्मेन महा स्वाहा मंत्र म्हणून झाला की स्वाहा म्हणायचं आणि हातात जे मिक्सर मिक्सर पकडलंय ते होमामध्ये आहुती टाकायची आता याच्या आहुत्या किती टाकायच्या हे सुद्धा तुमच्या इच्छेवरती अवलंबून राहील अगदीच तुम्हाला शक्य होणार नाही एकवीस आहुत्या टाकू शकता एकशे आठ टाकू शकता एक हजार टाकू शकता अकराशे टाकू शकता तुमची इच्छा पण हा जो मी मंत्र दिला आहे ओम श्रींग्री श्रींग कमले कमला लय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्रींग ओम महालक्ष्मी नवहा या मंत्राच्या हो आहुत्या झाल्यानंतर कमीत कमी एकवीस आहुत्या हो किंवा एकशे आठ आहुत्या हो किंवा सत्तावीस आहुत्या हो कुबेराच्या कुबेराच्या देखील घ्यायच्या कारण लक्ष्मीपूजना दिवशी कुबेराचं पूजन केलं जातं तर कुबेराचा मंत्र आहे ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्याधी समृद्धी मे देही दापाय स्वाहा हे ही आहुत्या म्हणायचं स्वाहा स्वाहा म्हणलं की ते जे मिश्रण केलं काळे तिळांचं वगैरे ते टाकायचं आहे आता यात अजून एक महत्त्वाचा विषय आहे की या आहुत्या झाल्यानंतर मधाच्या देखील आठ आहुत्या द्यायच्या आहेत मध चमच्यामध्ये थोडा मध घ्यायचा देवीचा मंत्र जो ओम रिंग श्रींग हा आठ वेळा एकदा म्हणला की टाकायचा आहुती द्यायची मधाची असा आठ वेळा आहुती द्यायच्या आठ वेळा मंत्र म्हणून त्यानंतर कुबेराचा देखील एकदा मंत्र म्हणायचा आहे आणि मधाची आहुती द्यायची म्हणजे ओम श्रींग कमले कमलाले हा जो मंत्र आहे हा आठ वेळा म्हणायचा आणि आठ वेळा आहुती द्यायची आहे आणि कुबेराचा जो मंत्र आहे तो एकदाच म्हणायचा आहे आणि एकदाच मादाची आहुती द्यायची आहे आता यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा विषय की कमळाचं जे बीज आहे ज्याला आपण कमलगट्टा म्हणतो आपण जी माळ वापरतो ना तर ह हवनामध्ये लक्ष्मीच्या हवनामध्ये याची देखील आहुती द्यायची असते आता काय करायचं कमळाची आठ बीज घ्यायची कमलगट्ट्याची आज आठ बिया घ्यायच्या बीज म्हणतो आपण त्याला हे तुपामध्ये भिजवायचं चमच्यामध्ये एक बीज घ्यायचं किंवा हातामध्ये इथं पकडायचं आणि ओम श्रिंग रिंग श्रिंग असं म्हणायचं एक आहुती स्वाहा आ देखील आठ आहुते द्यायचे आहेत किंवा तुम्ही एकशे आठ आहुते देखील देऊ शकता जर तुमच्याकडे हे बीज उपलब्ध नसेल तर विषय सोडून द्या काळजी करू नका परंतु पूजा साहित्याच्या दुकानामध्ये हे बीज कमलगट्ट्याचे बीज मिळतं याच्या देखील आठ आहुत्या द्यायच्या आहेत अष्टलक्ष्मीला म्हणून आठ आहुत्या नववी आहुती द्यायची नाही कोबेऱ्याला द्यायची नाही कोबेऱ्याला फक्त मधाची द्यायची आहे कमलगट्ट्याची माळेची द्यायची नाही त्यानंतर लक्ष्मीचा आवडता नैवेद्य म्हणजे तांदळाची खीर ही खीर देखील बनवायची आहे आणि या खिरीच्या देखील आहुत्या द्यायच्या आहे ओम श्रीं रिंग श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रशेद श्री ह्री श्रीं ओम महालक्ष्मे नमहा स्वाहा खिरीची थोडीशी आहुती द्यायची अशा आठ आहुत्या द्यायच्या आहेत म्हणजे मादाची झाली कमलगट्ट्याची झाली खिरीची झाली आणि मी जे काळे तिळाचे मिश्रण दिले त्याची झाली या एवढ्या आहुत्या आपल्याला त्यामध्ये द्यायच्या आहे या आहुत्या सर्व देऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा महालक्ष्मीला अष्टलक्ष्मीला देवीला आव्हान करायचं आहे की की हे आई हे महालक्ष्मी हे अष्टलक्ष्मी माझ्या घरी तू स्थिर राहा माझ्या घरात सुखसमृद्धी वैभव ऐश्वर येऊ दे आणि हा होम रात्रीचा काढायचा नाही तिथंच ठेवायचा सकाळीच त्याला काढायचं आहे तिथून आणि तिथून काढल्यानंतर त्याची जी राख आहे ही तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता तुमची झाडं असतील तर कुंड्यामध्ये घालू शकता शेतीमध्ये टाकू शकता ही हा झाले होमाची पद्धत होमाची पद्धत हे करत असताना मी एवढंच सांगतो तुम्हाला की लक्ष्मीपूजना दिवशी सोनं चापेची फुलं जर तुम्हाला मिळाली तर अतिउत्तमच नाही मिळाली तरी देखील काही सुगंधी फुलं तुम्ही उपलब्ध फुल करण्याचा प्रयत्न करा घर स्वच्छ ठेवा घरातले वातावरण सुगंधी ठेवा कारण मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सुगंधाकडे देवी देवता आकर्षित होत असतात भीमसैनी कापराची वाफ घरामध्ये तयार करा सुगंधी धूप करा सुगंधी फुलं सुगंधी अत्तर घराचं वातावरण सुगंधी करा सर्व घर स्वच्छ करून करायचं आहे त्याचबरोबर लक्ष्मीपूजना दिवशी श्रीसुक्ताचा पाठ म्हणायचा आहे आणि ललित त्रिपुर सुंदरी सहस्रनाम स्तोत्र हे म्हणायचं आहे आता हे दोन्हीही तुम्हाला म्हणता येत नसेल तर श्रीसुक्त आणि ललित त्रिपुरी सुंदरी सहस्रनाम स्तोत्र हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती यूट्यूबला लावू शकता आणि त्याचं ते घरामध्ये लावून ठेवू शकता त्याचा ध्वनी आवाज घरामध्ये होऊ शकतो घरामध्ये पवित्र वातावरण ते होऊ शकतं आणि एकंदरच आनंदानं हे लक्ष्मीपूजन आपण साजरं करा तसेच माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की आपलं जे ध्यान धारणा योग शिबिर आहे ते आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते पाच त्यांनी खालील फोन नंबरवरती रजिस्ट्रेशन पूर्ण करावे त्याचबरोबर आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा जय आदिशक्ती